मित्रांनो, पुढच्या काही सेकंदामध्ये जे पाहणार आहात तुम्ही, ते पाहिल्यानंतर तुमचा श्वास थांबेल. दोन डॉगेश भाईंनी बिबट्याशी थेट युद्ध केले एका मुलाला वाचवण्यासाठी. आजच्या सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये हे दोन डॉगेश भाई नावाचं ट्रेंड जोरात सुरू आहे. लोक आपले पाळीव कुत्र्याचे प्रेम आणि धैर्य जगासमोर दाखवत आहेत. पण हा व्हिडिओ फक्त क्विट नाही, हा आहे जीव वाचवण्याचा थरार. एक छोटा मुलगा शाळेतून घरी जात असतो आणि अचानक झुडपातून धाड एक बिबट्या समोर येतो आणि थेट मुलावर झेपावतो. पण दोन कुत्रे धावून येतात, या छोट्या मित्रासाठी स्वतःचा जीव पणाला लावतात. धडका, गुरगुर, संघर्ष काही सेकंदाचा, पण धैर्य मात्र पर्वतासारखं. आणि शेवटी बिबट्या हा पळून जातो आणि मुलगा सुरक्षित. लोक म्हणतायत हेच आहेत आमचे डॉगेश भाई. काही लोक म्हणतायत हा व्हिडिओ AI. पण एकच गोष्ट खरे, प्रामाणिकपणा आणि प्रेमाने लढणारा प्राणी देवदूतापेक्षा कमी नसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हा व्हिडिओ AI जनरेटद्वारा बनवला असेल का?